मित्रांनो नमस्कार. तुम्हाला माहीत असेल की जगभर 2023 हे International Year of Millet IYM2023 हे जो भारत सरकारचा प्रस्ताव होता आणि जगभरातून त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि 2023 हे वर्ष आपण इंटरनॅशनल इयर ऑफ मिलेट म्हणजे पौष्टिक Trundhanye वर्ष साजरा करत आलो. खरं तर हे वर्ष खूप पौष्टिक तृणधान्याच्या दृष्टीने आपण बऱ्याच वेळा म्हणतो की मागं वळून पहा किंवा इतर काही गोष्टी असतील, परत खेड्याकडे चला किंवा पुन्हा रामराज्याकडे निघालो. तर हे 2023 पौष्टिक तृणधान्याच्या दृष्टीने तसं आहे. पण आपण बघत असाल गेल्या वर्षभरामध्ये केंद्र सरकार आहे, महाराष्ट्र शासन आहे, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, विविध शाळा आहेत, विविध संस्था आहेत, यांनी पौष्टिक तृणधान्याबद्दल प्रचंड जनजागृती केली आणि त्याचा परिणाम असा दिसून आला की पौष्टिक Trundhanye आहेत ह्याच्या किमतीमध्ये, विक्री किमतीमध्ये साधारणपणे दीडपट वाढ झाली. लोकांमध्ये आपुलकी निर्माण झाली, लोकांमध्ये खाण्याचा आवड निर्माण झाली. तर हे थेट आज आपण सोलापूरमधल्या ज्वारीच्या शेतातून हा व्हिडिओ बनवतोय. खरं तर पौष्टिक Trundhanye हे Jwari आहे. आपण बघत आहोत ज्वारीच्या शेतामध्ये Jwari, बाजरी, नाचणी, राळा, वरी, कोडो किंवा कोदरा, सावा, कुटकी ही सगळी गरिबांचं अन्न किंवा गरिबांचं खाद्य म्हणून आपण बघत होतो. पण ह्यालाच आता ग्लॅमर आलेलं आहे, कारण लोकांना पटलेलं आहे. गेल्या वर्षभरामध्ये आपण 2023च्या शेवटच्या काही दिवसामध्ये लोकांनाही पटलेलं आहे की पौष्टिक Trundhanye हे आहाराच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत आणि हे गुड सिरियल्स आहेत. आपण जे जास्त आहारामध्ये आहेत आपल्या गहू आहे, तांदूळ आहे, हे बॅड सिरियलमध्ये आहेत, कारण ग्लुटीन जास्त आहे आणि डायटरी फायबर किंवा इतर गोष्टी आहेत हे शरीराला डायटरी फायबर कमी आहेत, ग्लुटीन जास्त आहे, स्टार्च किंवा कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आपल्या शरीराला हानिकारक आहेत. म्हणून आपण गेले वर्षभर मिलेट किंवा पौष्टिक तृणधान्यावर भर देतोय आणि याच्यातली काही Trundhanye आपण स्टेप बाय स्टेप प्रत्येक व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पौष्टिक तृणधान्यच का लावायची किंवा कशासाठी आपण ह्याचा वापर करणं गरजेचं आहे. पौष्टिक तृणधान्याचा जमीन, शेती आणि शेतकरी दृष्टीने काय फायदा ह्याचा पण विचार केला पाहिजे. आपण नुसतं आपल्या आहारात चांगला आहे म्हणून चालणार, कारण उत्पादन करणारा शेतकरी आहे, पिकवणारा अन्नदाता आहे, त्याच्या दृष्टीने पण विचार केला पाहिजे. ही सगळी पौष्टिक Trundhanye आहेत हे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये येतात, म्हणजे एक्स्ट्रीम क्लायमॅटिक कंडिशन असेल, पाण्याचा ताण आहे, दुष्काळी परिस्थिती आहे किंवा अगदी हलक्या जमिनीपासून भाऱ्या जमिनीमध्ये येणाऱ्या सगळ्या सगळ्या कालामध्ये येतात. कमी पाऊस असेल, जास्त पाऊस असेल, अशा पावसामध्ये येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्या पिकाला कालावधी कमी लागतो. इतर जी पिकं आहेत जास्त कालावधी, जास्त अन्न खताची रिक्वायरमेंट आहे, खताची गरज जास्त आहे, कीड रोगाचा प्रादुर्भाव जास्त आहे. पण ह्या पौष्टिक तृणधान्याच्या बाबतीमध्ये असं काही नाही. आणि आणखी एक गोष्ट, कमी कालावधीमध्ये येतात. तुम्ही सेंद्रिय पद्धती किंवा नैसर्गिक पद्धतीने सुद्धा उत्पादन करू शकता. इतर जी Trundhanye आहेत ह्याला मात्र तुम्हाला खत पाणी द्यावं लागतं, खत व्यवस्थापन करावं लागतं. पण पौष्टिक Trundhanye आहेत ही मात्र तुम्हाला सेंद्रिय पद्धतीनं, जैविक पद्धतीनं किंवा पूर्णपणे विषमुक्त नैसर्गिक पद्धतीने उत्पादन करू शकता. त्यामुळे शेतकरी दृष्टीने सुद्धा पौष्टिक Trundhanye अतिशय महत्त्वाचे आहेत. शेतीच्या दृष्टीनं आपण त्याचं महत्त्व बघितलं, पण आपण का खावं, आपल्या आहारामध्ये काय फायदे आहेत हे पटलेले आहेत. म्हणून तर ऑनलाईनसुद्धा आपल्या सर्व गोष्टी ऑनलाईन मिळत आहेत. त्याला खूप मोठं ग्लॅमर आलं. आतापर्यंत आपण कॉस्मेटिक, कपडे किंवा इतर काही महागड्या वस्तू आपण ऑनलाईन खरेदी करताना वेगवेगळ्या वेबसाईटवरून, वेगवेगळ्या ॲपमधून बघत होतो. पण आता ह्या Jwari आहे, बाजरी आहे, वरी, नाचणी हे सुद्धा आपल्याला ऑनलाईन मिळतं. ते असं काय त्याच्यामध्ये गुण आहे, काय पटलेलं आहे आहारामध्ये आहे? सगळ्यात महत्त्वाचं हल्लीचं धकाधकीचे जीवन आहे. त्या जीवनामध्ये अवेळी जेवणं, उशिरा झोपणं, उशिरा उठणं, त्यामुळे ॲसिडिटी आणि पित्त ही व्याधी बहुतांश सर्व मंडळीला आहे. आणि ही सर्व पौष्टिक Trundhanye आहेत, ही पचायला हलके असल्यामुळं ॲसिडिटी आणि पित्ता ज्याला त्रास असेल त्या सगळ्यांसाठी हे खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपल्याला ज्या मंडळींना ॲसिडिटी पित्ताचा त्रास असेल त्या सर्व मंडळींनी ह्या पौष्टिक तृणधान्याचा वापर आपल्या आहारामध्ये करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे की ज्या मंडळींना शुगरचा त्रास असतो, डायबिटीस आहे, तर टाईप 2 डायबिटीससाठी सर्व पौष्टिक तृणधान्याचा आहारामध्ये समावेश करणं गरजेचं आहे. डायबिटीस पेशंट ज्यावेळेला आपण डॉक्टरकडे जातो आणि ज्यावेळेला डायबिटीस डिटेक्ट होतो त्यावेळेला तुम्हाला गव्हाची चपाती आणि भात खाऊ नका असं पहिल्यांदा सांगितलं जातं आणि तुम्हाला मग वळवलं जातं भाकरीकडे. ह्याच्यामध्ये असेल ज्वारीची आहे, नाचणीची आहे, बाजरीची काही मंडळींना सहन होत असेल तर बाजरी खाऊ शकतो. म्हणजे भाकरीकडे आपल्याला वळवलं जातं. म्हणजे टाईप 2 डायबिटीस आहे. त्यानंतर हाय BP हा खूप लोकांना त्रास आहे. तर ब्लड प्रेशर, उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी तुम्हाला खूप प्रकारे चांगलं आहे. त्याच्यानंतर हृदयाचं आरोग्य, म्हणजे दिवसेंदिवस माणसावर ताण आणि तणाव वाढत चाललेला आहे आणि ह्या ताण तणावातून आपल्याला हृदयाचे विकार खूप जाणवायला लागले. हृदयाचे विकार जर तुम्हाला कमी करायचे असेल, आपली रिस्पिरेटरी ट्रॅक्ट आहे म्हणजे श्वसन संस्था मजबूत करायची असेल, आपली किडनी चांगली ठेवायची असेल, आपलं डोळ्याचं आरोग्य, आपल्या मेंदूचं आरोग्य, आपल्या हाडाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल आणि ओव्हरऑल आपलं हेल्थ चांगलं ठेवायचं असेल, आपल्यामध्ये लागणारे सर्व प्रकारचे मिनरल्स आहेत हे ठेवायचे असेल, आपली पचन संस्था चांगली ठेवायची असेल, आपले स्मरणशक्ती चांगली ठेवायची असेल, या सर्व गोष्टीसाठी आपणाला पौष्टिक तृणधान्याचा आहारामध्ये समावेश करणं अतिशय गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण आजारी पडतो तर आपल्याला कुठलं तर स्ट्रॉंग अँटीबायोटिक दिले जातं. ते अँटीबायोटिक आपल्या ज्यावेळेला पोटामध्ये जातं त्यावेळेला आपल्या पोटामध्ये जे जीवजंतू असतात ते सुद्धा मारले जातात आणि नंतर आपल्याला पचनसंस्था बिघडते आणि खाल्लेलं सगळं आपल्याला पचत नाही. तर हे मायक्रोफ्लोरा आणि फाउना हा जो प्रकार असतो आपल्या आतड्यामध्ये तो पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी आपल्याला पौष्टिक तृणधान्य आणि ताक असतं ते जर घेतलं तर आपली पचन शक्ती पुन्हा सुधारते. आणि लिव्हर, किडनी हे तर सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टीसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की आपली पचनशक्ती सुधारण्यासाठी, आपली प्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी, हल्ली प्रतिकार क्षमता आपलं पौष्टिक खाणं कमी झाल्यामुळे प्रतिकार क्षमता खूप लोकांची कमी झाली, पण हे सगळं तुम्हाला वाढवायचं असेल तर पौष्टिक तृणधान्याचा आहारामध्ये समावेश करणं गरजेचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडण्यापेक्षा व्हिडिओमधलं जे कंटेंट आहे हे आपल्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, शेतकऱ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, कारण ह्या सगळ्याच्या किमती दीडपट झालेल्या आहेत. त्यामुळं हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा. फक्त लाईक करू नका, तर आठवड्यातून किमान 2 दिवस आपल्या आहारामध्ये, जेवणामध्ये पौष्टिक तृणधान्याचा आवर्जून समावेश करा. शेतकरी मित्र तर खरं तर गरिबाचा अन्न म्हणलं तर त्याला आपण ग्लॅमर मिळवले, मिळवून दिले. त्यांच्या म्हणजे ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या मंडळींच्या आहारामध्ये बऱ्यापैकी पौष्टिक Trundhanye असतात, पण शहरी भागातल्या मंडळींचा मात्र चपातीकडे किंवा भाताकडे कल असतो. त्यांनी थोडंसं आपल्या आहाराकडे, इतर गोष्टीकडे जसं लक्ष देतो आपण, व्यायाम करणं किंवा इतर गोष्टी आहेत, तसं ह्या गोष्टीकडे जर खाण्यामध्ये आपल्या हळूहळू पौष्टिक Trundhanye वाढवत गेला, मी असं म्हणणार नाही पूर्णपणे बंद करा, पण पहिल्यांदा एक दिवस, नंतर 2 दिवस असं वाढवत वाढवत दररोज तुम्ही पौष्टिक तृणधान्याचा आहारामध्ये समावेश केला तर आपलं आरोग्य नक्कीच चांगलं राहील आणि सदृढ भारत किंवा सदृढ जग, सदृढ दुनियेसाठी आपण खूप चांगल्या प्रकारे वाटचाल करू शकतो. आपलं आरोग्य किंवा निरोगी आयुष्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करेन की पौष्टिक तृणधान्याचा आहारामध्ये समावेश करा. या व्हिडिओची आणि चॅनलची लिंक आपल्या शेतकऱ्यातील, आपल्या संपर्कातील इतर शेतकऱ्यांना म्हणण्यापेक्षा जे जे मंडळी आहेत ज्यांना हे पौष्टिक तृणधान्याचा आहार पोहोचवणं गरजेचं आहे, असे सर्व मंडळींच्या पर्यंत पोहोचवा.